आज आपण करंजीचं सारण बनवणार आहोत, पण नेहमीपेक्षा वेगळी एकदम नवीन रेसिपी आहे. तुम्ही ह्या सारणाची करंजी खाल्लीत ना तर तुम्हाला माव्याची करंजी खाल्ल्यासारखी वाटणार आहे.
या सारणापासून आपण खुसखुशीत अशी करंजी पण बनवणार आहोत.
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. करंजीचं सारण बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचा आहे. त्याच्यामध्ये पाव कप बारीकवाला रवा घालायचा, एकदम बारीकवाला रवा घालायचा. जर तुमचा जाडावाला रवा असेल ना तर थोडा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. गॅस बारीक करायचा आणि रवा आहे ना तो आपल्याला चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. भांडं बदलते, मोठी कढई घेते मी, म्हणजे चांगलं मिक्स करायला मिळतं. रव्याला मस्त सुवास पण सुटलेला आहे आणि त्याचा रंग आहे ना तो पण बदली झालेला आहे. त्याच्यामध्ये ना हे दोन चमचे बेसन घालायचं आणि रव्याबरोबर बेसन आहे ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा. अर्धा चमचा तूप घालायचं. गुठली असेल ना ती अशीच पलीकडे मोडून घ्यायची आणि बेसन पण आपल्याला चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आपलं रवा आणि बेसन आहे ना चांगलं भाजलं आहे. त्याच्यामध्ये एक कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. तुम्ही आपलं खोबरं घातलं ना किसून तरी पण चालेल. याला पण आपल्याला मिक्स करायचं आहे. अलगचं भाजायला गेलो ना तर ते करपतं, म्हणून रव्याबरोबर भाजायचं, चांगलं ते भाजलं जातं. आणि मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे चार चमचे मिल्क पावडर. हे छोटेवाले पॉकेट येतं ना ते मी दोन घातलेले आहेत. ह्याला पण आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही एकदा बनवून ठेवलेत ना तर दोन तीन महिन्याने जरी तुम्ही करंज्या करायला गेलात ना तरी सारण खराब होत नाही. की जर तुम्ही करंजी खाल्लीत ना तर तुम्हाला वाटेल की तुम्ही माव्याचीच करंजी खाल्ली म्हणून. तर नक्की या पद्धतीने सारण करून बघा. करंजीच्या सारणाचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण घाई गडबडीमध्ये ना लाईक करायला विसरून जाता. मग तुम्ही लाईक केलं ना तर माझा व्हिडिओ अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, म्हणून लाईक करायला विसरू नका. आणि सर्व सारण आहे ना ते मी एकदम बारीक गॅसवरच तयार केलेलं आहे. बारीक गॅस करायचा, सतत मिक्स करायचं, म्हणजे ते सर्व साईडने व्यवस्थित असं भाजल्या जातं. आणि दिवाळीचा फराळ आहे ना शांतीने करायचा, म्हणजे तो फराळ आहे ना तो नक्कीच चांगला होतो, फसत नाही. पण तुम्ही जर घाई गडबडीमध्ये करायला गेलात ना तर तो चांगला होत नाही. कोणताही पदार्थ मनापासून केला ना तर नक्कीच तो चांगला होतो. मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. आपला रवा भाजून झालेला आहे, त्याला काढून घ्यायचा. ते मी पॅन गरम करायला ठेवला आहे. अर्धा चमचा खसखस घ्यायची आपल्याला, चांगली खरपूस भाजायची. खसखस आपली भाजलेली आहे, तिला काढून घ्यायची. एक चमचा तीळ भाजायचे.
तीळ आपले चांगले भाजले त्यांना काढून घ्यायचे. एक चमचा तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये चारोळी घालायची. चारोळी आहे ती तुपामध्ये चांगली परतून घ्यायची. चमचा काजू बदामची पावडर घालायची आणि गॅस बंद करायचा. काजू बदाम आणि चारोळी, खसखस आणि तीळ, चिमूटभर मीठ घालायचं. कोणत्याही गोड्याच्या पदार्थामध्ये ना चिमूटभर मीठ घातलं ना त्याची टेस्ट आहे ना ती डबल होते. एक कप आपल्याला पिठी साखर घालायची आहे, पण ही पिठी साखर आहे ना तर जसं तुम्हाला गोड पाहिजे असेल ना त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्ही लगेच बनवली असेल ना तर अशीच घालायची, पहिली जर बनवून ठेवली असेल ना तर तिला चाळणीवरती चाळून घ्यायची. त्याच्यामध्ये अर्धा चमचा थोडी जरा जास्त अशी वेलची पावडर घालायची. त्याच्यामध्ये मनुका घालायचे, तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे, म्हणजेच किसमिस. आणि ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मस्त असा वेलचीचा सुवास सुटलेला आहे. तुम्हाला जर करंजी करायला वेळ असेल ना तर वेलची पावडर नंतर घातली तरी चालेल. बघू शक बघू शकता तुम्ही, आपण थोडं थोडं सामान घेतलं ना तरी आपलं सारण किती भरपूर झालं आहे ते. चांगलं मिक्स करायचं, थंड करायचं आणि नंतर स्टीलच्या डब्यामध्ये ह्याला भरून ठेवायचं. आजचं जर तुम्हाला हे नवीन पद्धतीचं करंजीचं सारण आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. इथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. कपाच्या मापाने बोललात तर दोन कप मैदा घेतलेला आहे. दोन चमचे बारीकवाला रवा घालायचा, त्या त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. करंजी खुसखुशीत होण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तुम्ही ते तुपाचं घातलं तरी चालेल. मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व पिठाला आपण घातलेलं मोहन आहे ना ते चांगलं चोळून घ्यायचं. असं सर्व पिठाला आपण घातलेलं मोहन आहे ते चांगलं लागलं पाहिजे, म्हणजे आपली करंजी आहे ना ती चांगली क्रंचीसारखी तयार होते. असं दाबलं तर पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. या पद्धतीने चांगलं चोळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही एकसाथ पाणी घातलं ना तर तुमचं पीठ पातळ होणार आणि प्रमाण चुकणार. प्रमाण चुकणार म्हणजे हे पीठ वाढणार तुमचं, आणि पीठ वाढलं तर मग तेवढं तुम्हाला करायला पण कंटाळा येणार. कारण हे करंजी म्हटलं ना तर वेळ खाऊ करंजी आहे, तिला खूप वेळ लागतो आणि तिचं काम पण वाढतं. इथे एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं मला पाऊण कपच पाणी लागलेलं आहे. एक दहा मिनटं झाकून ठेवायचं. पंधरा मिनिटांनंतर पीठ एकदा मळून घ्यायचं आहे. अशी एक मोठी गोळी घ्यायची, तिला थोडं पीठ लावून घ्यायचं आणि मोठी एक साथ अशी चपाती लाटून घ्यायची.
असा हात ठेवायचा म्हणजे सारण आहे ना ते पसरत नाही सगळीकडे. त्याला असं पाणी लावून घ्यायचं साईडने आणि सारणाच्या एकदम बाजूला असं आपल्याला दाबून घ्यायचे. असा हात ठेवायचा आणि आपण जी अशी बाजूला दाबलेली आहे ना तिथून कापायची नाही, तर आपल्याला इथून पुढून कापायची. म्हणून बो दाबलेल्या भागावर बोटं ठेवायची आणि चिरणीने किंवा सुरीने तुम्ही कापून घेऊ शकता. अशी एक छोटी गोळी घ्यायची. पण मोठी चपाती करून लाटण्यापेक्षा ना पण छोटी अशी गोळी घेऊन लाटली ना तर पटपट करंज्या करून होतात. जास्त मोठी अशी लाटायची नाही, छोटीच लाटायची. तुम्हाला एका मापाच्या पाहिजे असतील ना तर तुम्ही वाटीने तिला कट करून घ्यायची. कारण आहे ना ते आपल्याला इकडे भरायचं नाही किंवा इकडे भरायचं नाही. हा भाग आपण इकडे वर दुंबडणार आहोत ना, म्हणून असा हात ठेवायचा इथे आणि इथे आपलं सारण घालायचं. आणि एकदमच कमी झालं ना तर ती खुळखुळ्यासारखी वाजते मग तळून झाल्यावर. साईडने पाणी लावायचं म्हणजे ती चांगली चिटकल्या जाते. हा भाग उचलायचा आणि याच्यावरती ठेवायचा. आतमध्ये ना करंजीच्या आतमध्ये हवा राहिली नाही पाहिजे. हवा राहिली ना की ती फुटते करंजी. म्हणून आधी पहिली वरून अशी बघायची कुठे हवा राहिली का म्हणून, आणि एका साईडनीच दाबायची म्हणजे हवा आहे ना ती एका साईडने अशी निघत जाते मग. आणि करंजी सारणाच्या एकदम सरशी अशी दाबायची, पण कापताना साईडने पुढून कापायची, चांगली दाबायची नाही तर मग तेलामध्ये फुटते ती. आणि जिथे आपण दाबलेली आहे ना त्याच्यावरती बोटं ठेवायची आणि दाबलेल्या भागाच्या पुढून आपल्याला हिला कापून घ्यायची आहे. बघायची कुठून फुटले काय म्हणून, नाही तर फुटली ना तर तेलामध्ये असे कुस्करून जाणार. म्हणून कापून झाले ना तरी थोडंसं असं हाताने प्रेस करायची, थोडीशी अशी दाबायची जरा जरा. आणि करंजीवर ना ओला कपडा घालायचा म्हणजे ते सुकत नाही. एकसाथ करायचे नाही, थोड्या थोड्या करायच्या आणि तेवढ्याच तळायच्या. जर तुम्ही एकटे असलात तर. तुम्ही दोघी जणी असलात ना, दोघी तिघी जणी, तर तुम्ही एकसाथ करू शकता. एक लाटते एक तळते तर होऊन जातात. त्याच्यामध्ये करंजी सोडायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि चांगल्या खरपूस असे त्यांना तळून घ्यायचे आहेत. चांगला गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. चांगली शेकली ना तरच खायला पण मजा येते आणि ती नरम पण पडत नाही. दोन्ही साईडने अशा चांगल्या तळून घ्यायचे आणि त्यांना काढून घ्यायच्या आणि तेल नितळण्यासाठी साईडला ठेवून द्यायच्या. अशाच पद्धतीने आपण सर्व करंजी आहेत ना त्या तळून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने आपली करंजी तयार झालेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.